सो आता सगळ्या पेडणेकरांच्या भीत होप पे ये की आता हे रवींद्र भवन हंड्रेड पर्संट जातले कितलसो तेप हे रवींद्र भवन म्हणजे सगळे म्हणतात पेडणेकर एक कलाकारांची खाण आणि पेडणेकरांना हा रवींद्र भवन नसलो आणि कितलेशेच लिडर्स येऊन गेले पण आज आम्ही खरंच धन्यवाद म्हणतात आमच्या मुख्यमंत्र्या की त्यांच्यांनी हे सिरियस सिरियस इश्यू हा अंडरस्टँड करून घेतलो आमच्या पेडणेकरांचा आणि त्यांच्यांनी काल कॅबिनेटन अप्रुवल दिले आणि सगळ्या पिंडेकरांच्या जेव्हा हे न्यूज कळली तर सदा सगळ्या पेडणेकरांचे एक स्माईल लित येतली थँक्यू आणि पण आयडेंटीफाय खूप कडे केलेले पहिली धारगळी केले पेडणे केले ते आयडेंटीफाय करून पुढे कायच जाऊ नंड आयडेंटीफा केले जे इलेक्ट झालं तेव्हा तुम्ही हंगासर म्हणजे हॉस्पिटल तुवें हॉस्पिटल आलं त्याच्या जस्ट फाटल्यान रेव्हन्यू लँड हा थंयसर ती आयडेंटीफाय केली लँड सर्वेचे इले सर्वे केली आणि त्यांच्यानी आयडेंटीफाय करून जे अप्रुवल दिले ते काल कॅबिनेटात पास झाले पण आम्ही कोणाक क्रेडीट हे चिंपचं ना आमकां गोवमेंटान आमकां फेसिलिटीज कशे दितले आणि कशा भाषे करतले त्याचे आम्ही लक्ष दिवया किंवा रवींद्र भवन अख्ख्या पेडणे तालुक्याक लागत आणि सगळे आणि ह्या सेंटराक जाता पेडण्याच्या आणि सगळ्यांक बेनिफीट जातले ओके थँक्यू प्लांट पण અને તૂજ કઈ ચેમ્બર જે લો લાઈન એરિયા ઓવરફ્લો હવે ડિમાડ કરો કે તો પ્લાન્ટ ઓગમેન્ટ કરો વીસ એમએલ ડી કેપેસિટી વાવ ચીફ મિનિસ્ટર એગ્રી અને દુસર સંગે એક નોડલ ઓફિસર એપોઈન્ટ કર ટુ ચેક ઓલ દીસ લાઈન ઓડીટ કરેપ્સ લેવા ડેટ ઓલ્સો સીએમ સાહેબ દેટ મનેજિંગ ડાયરેક્ટર ઓફ સિવરેજ ડેવલપમેન્ટ કૉર્પોરેશન વીલ બી અપોંટેડ એઝ અ નોડલ ઓફિસર ફોર ડુઈંગ ઓલ ધીસ अने माइकल लोगो का चे गवर्नमेंट ऑफिस साथ एजेंट काम करता कमिंग इन द साउथ गोवा वील यू वेलकम देट सनबन सनबन आई नोज दीज टाइप ऑफ थिंग्स कैनॉट बी वो दादा सुद्धा पेशमा आवडता एक सर देशाईगे तर आजच दिवस पाच्या कारण कालचो तो तुम्ही म्हटला की दिस तुमचं वेस्ट झालं जनना तुम्ही जे मीत कंक्वेस्ट केलं आज परत जनना पार्टी सिलेक्टिव डिसरप्शन करता मग काल एक प्रश्न समजला मगा उत्तर मिळू ना की कोणाक डिसलिन की ब्रीच ऑफ प्रिविलेज मी आणि स्पीकरचा इन्सल्ट झाला क्वेश्चन आवरात इन्सल्ट जाता झिरो तो इन्सल्ट वता हो या प्रश्नाचे उत्तर मिळू ना आणि ते आज मेळटले दिसता मला आज जर मेळना जर असे दिसता की रुलींग पार्टीच्यान क्वेश्चन आवर डिझरप्ट करप एक कारण घेऊन हे गोयच्या इतिहासात पहिल्यांदा पैन आणि आता आमचा आम मुख्यमंत्री जो हो पॉवरफुल हे रायटर डायरेक्टर प्रोड्युसर तिया्राचं हे कला अकादमी स्टार्ट ना ज्ख्यमंत्र्याचे तयात्र बरे चालतं आणि केना ते तिया्रात एक्टर जे तो घेता ते सगळे साडिंचे ॲक्टर घेतात एकू ताज्याच साडिल्ले असे नाही दुसऱ्या साडि बी घेता आणि तसेच तियात्र जाता तियात्र तसे सक्सेसफुल जाता मग फ्लॉप शो तो ताजे खपता हे हा उत्तर आज मेळले की सिलेक्टिव्ह डिजरप्शन जे आज, जे चाललं आज हे जे काल आम्ही पळला ते ॲसेंब्लीक आणि सात फक्त सात मेंबर ऑपोजिशनाक इतले सरकार भिता का किती की त्यांना प्रश्न क्वेश्चन आवर डिजरप्ट करीएम म्हणता स्पीकर अन्याय सहन जात म्हणून अन्याय स्पीकर फक्त हजेच वेळात जाता क्वेश्चन अवरात वेळात जाता झिरो एल्टन एलटन उभं राहता आणि स्पीकराकडे उलयता आणि स्पीकर ताचो झिरो आवर एलाव करता मरे हे पहिल्यांदा ना पळला मरे आम्ही अन्याय इन्सल्ट डिसरिस्पेक्ट हे सगळे दिज आर नॉट जस्ट टेम्पररी फेनॉम तो जर तुला इन्सल्ट हावे केला जर इन्सल्ट लागूच असू न आणि इन्सल्ट जर केल ना तर केल ना आणि दर इन्सल्ट केला तात प्रोसिजर हा काल हा तुमच्या स्टुडंटचे हे ब्रेक ब्रेकआवर ब्रेक अवरात तुमची एनालिसीस रॉंग हा हा सांगला उभे हा उबं राहून सांगला की प्रिव्हिलेज कमिटी जर तो ब्रीच ऑफ प्रिव्हिलेज ॲडमिट करता जर डेट बिकम्स द प्रॉपर्टी ऑफ द प्रिव्हिलेज कमिटी ऑफ वीच डेप्युटी स्पीकर इज द चॅरमॅन आणि डेप्युटी स्पीकर हेज टू सेंड नोटीस हे दिगंबर कामतीनं घालणे एकदा हा आमदार नसताना सो आय फेस्ट अ ब्रीच ऑफ प्रिव्हिलेज ॲट ट टाईम फोर आणि समन केलं प्रिव्हिलेज कमिटीन त्यांना देऊ मांद्रेकर डेप्युटी स्पीकर अस्टोरिया फर्नांडीस जॉन मॅन्युएल वाझ हे मेंबर असले सो यु नो थिंग्स आर देर सो बेजिकली सांगा मुद्दा इतकंच की सरकार पक्ष डिजरप्ट करता सिलेक्टिव्ह डिझरपशन करता मेंट अप टू क्वेश्चन आवर हजेर क्लिअर कट दि पडटा की काल कालुसो आणि माझा एनईपीचो क्वेश्चन आयिल्लो नाका आशिल्लो आणि आज, सिद्ध आज ते सिद्ध जातले आज किती ते कळतं आम्ही हाफ एन आवर डिस्कशन मागला बाब गिरेश बोरकर कालदुसा हा हो इम्पॉर्टंट इशू हो इशू आमचे तरुण पिळगेचे भवितव्याचा आणि ताज्या खाती हजेर हाफ एन आवर डिस्कशन जाऊन मिळत हंड्रेड पर्सेंट छापून आयल्ले मरे एल्टन प् गो बॅक ते कसे आले स्पिकरां गेले की पण सांगितले मग ते प्ले कार्ड हाडूक मेळाना रुलींग पार्टीचे सगळ्या आमदारांकडे प्ले कार्ड आशिले कशी आशिली इथल्यात नी ते आमकां जे हे येते बिजनेस ते छापून आले दाजी सालकार ऑनरेबल एम एल ए मुर्मुगाव टू मूव अ ब्रीच ऑफ प्रिविलेज टू मूव सगळे जी स्क्रिप्ट आहा पण ती स्क्रिप्ट बरी तयार केली आणि सी तियात्र तिया्र चलता चल सांग त्या

आणि <laughs> मंडळी <laughs> पहिलं तुम्ही आज सगळल्याक रेड अलर्ट तांबडे अलर्ट सो आख्या गो गरमेंटू आज तांबडे अलर्ट झाले आज होम डिपार्टमेंटात अलर्ट मारला जे भाषे डिपार्टमेंटान डिपार्टमेंटानं चला की प्रत्येक डिपार्टमेंट एक सीएम आपण जवळ प्रत्येक डिपार्टमेंट एक इजॉन अलर्ट तुम्ही हो सरकार आपल्या गेले तांबडी सोदता आणि तांबडी आज गोयभर अलर्ट झाले सगळे डिपार्टमेंटान आज जायते होमाचे उपचे आज न्यू डीजीपी जी तो टेक ओवर करता सो ताका आन्सर काय दिवप ना बट ओवरऑल हे रेड अलर्ट सिटुएशन जे झाले आहे ते रेड अलर्ट सिट्युएशनचे इज गोइंग टू बी अ बीग अलर्ट फॉर द एंटायर असेंब्ली टू एन्श्योर हाउ टू न्यूट्रलाइज दीस रेड अलर्ट ऑल ओवर गोवा सो ही परिस्थिती आज जवळ घे मारे असो फाटी साऊथ गोव्यारकत नाही कोण की, तुमुल्टे, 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 की आम नको बट इम्पोर्टंट इज द वाढवला नोताकता नो येन गोयकारां सांगचे बाबा दोन डबल झाला म्हणून त्या दिसांनी हांवें पयलीं सांगिल्लें ते भाशेन डेसंबरा म्हयन्या आमगे ऑलरेडी दोन आहा ट्वेंटी एट ट्वेंटी नायन थर्टी ऐत सगळ्यांक बुकिंग आहा सगळे फुल आह नॉर्थ जावं साउथ जावं त्याच दिसांनी हाडून तू आणि दोन कितको करून वेर इज द वेर आर वी टॉकींग अबाट इनक्रिझींग बिजनेस वेन देर इज ऑलरेडी बिझनेस आवर कॅरिंग कॅपेसिटीज ओवरफुल ज्युरिंग दोस डेज सो इट इज नॉट अबाउट डेड अँड द होल थिंग इज डू वी वॉन्ट टू एन्श्युअर दॅट गोवा गोज टू डॉग्स गोवन यूथ गेट स्पॉईल्ड बिकॉज ऑफ वन इव्हेंट वीच इज नोटोरियस इव्हेंट अँड वीच इज नोन फॉर द फॅक्ट आमगे सरकारागे जरी तरी स्टेट पुलीस जी आह त्याचे कंट्रोल जरी तरी असं नारकॉटिक कंट्रोल जरी हसर की ड्रग्ज पॅडलिंग जे जा जाता सगळे जे जाता या इवटा ते कंट्रोला जर जा तू जाल्यार जा दुसरी गजल जा, तुमकं कंट्रोल ना तुमगे पोलीस तुमगे पोलीस आज मचल्यां असले आहे ही परिस्थिती जाल्ली आहा आणि तुम्हाला तु जर या परिस्थितीन जरी तरी इव्हेंट करू इट इज ओनली गोइंग टू स्पॉइल द यूथ सो डू वी मेक बिझनेस मेक मनी बाय स्पॉइलिंग अवर यूथ आमगे भुरग्यांक आम्ही ड्रग्जा घालून पाड करे या इव्हेंटा जे कोण प्रमोट जातले त्यांना आणि आम्ही पैसे करपचे गरज ना न्हू आय थिंक वी कॅन ऑलवेज से नोन इट इज बीन सीन यू ऑल्सो हॅव बीन रिपोर्टिंग ऑल मिडिया सीएम बाबडे मुल्टे ते तुम्ही जणा आम्ही आयकला बट येस इट इज रॉंग न्हू તાકાલી એફેક્શન ક્યાં હા તે ખબર ના બટ ઇટ ઇઝ રોંગ વડે બાબડે ક્યાંક બાબડે આપણે મુલા મરે ઓપોઝિશન બાબડે મરે ચોઈ બાબડો વેન્જિગે કામ જાયના ભડાલ બુડલા આજ વેસ્ટર્ન બાયપાસ ઉલૈલે લસ્ટ ટાઈમ આજ તિંગ સગલે પેડાર બુડલો વેન્જિગે બાબડ્યાગે ભાડાલ બુડલે મોડપા જાય મરે તેં બાબડ तो तो आता मत रोहना काय ते दूस सांगलेले की या कॅन्हच्या त्यो सो तो आता बॉलिवूड पिक्चर कित मूड तो सो हा हेजेवून उलय ना आज भीत कित बॉलिवूड जात या